आज मी दुपारच्या जेवणासाठी मस्त झणझणीत असा मेनू बनवलेला आहे. गावाकडे लग्नाच्या किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमाच्या पंक्तीमध्ये हा बेत आवर्जून बनवला जातो, तो म्हणजे शेक आणि भात. शेक म्हणजे बेसनची आमटी, एकदम पातळ अशी आमटी असते पण त्याला खूप मस्त अशी चव येते. तर त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यासोबत खाल्ला जाणारा जसा असतो तसा मी इथे जिरा राईस बनवते आहे. इथे मी 1.5 कप इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. यामध्ये शक्यतो इंद्रायणी तांदूळ वापरला जातो, त्यामुळे इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं. कुकरमध्ये इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, एक स्टार फूल, एक मसाला वेलची घालायची आहे, एक तमालपत्र घातले मी इथे. आता धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये घालायचा आहे आणि एखाद मिनिट हा तांदूळ यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा भात कुकरमध्ये नसेल बनवायचा तर सेम असाच तुम्ही बाहेर पातेल्यामध्ये देखील बनवू शकता. आता यामध्ये मी पाणी घालते आहे. जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी मी इथे घेतलेलं आहे. नेहमीच्या भातापेक्षा हा भात थोडासा गिजगा असतो, त्यामुळे यामध्ये मी दुप्पट पाणी वापरलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला उकळी येईपर्यंत गॅसची हीट मी हाय हीटवरती ठेवते आहे आणि याला आता उकळी आली आहे मस्त अशी, तर याला आता झाकण लावायचं आणि मीडियम हीटवरती याच्या मी फक्त 2 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला आमटीसाठीची म्हणजे शेक बनवण्यासाठीची बाकीची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला एक कांदा लागणार आहे आणि टोमॅटो एक लागणार आहे. ही शेक बनवण्यासाठी तुम्हाला बाहेरून काही आणण्याची गरज नाही आहे, अगदीच घरीच असलेल्या साहित्यात ही शेक बनवून तयार होते. इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यात. मी आता याचा गॅस बंद केला आहे आणि कुकर आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे छान असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे ओलं खोबऱ्याचं जे वाटण आहे यामध्ये मी लसूण किंवा आलं काहीच घातलेलं नाही आहे, फक्त ओलं खोबरं पाणी घालून अशा पद्धतीने वाटून घेतलं आहे. आता इथे मी शेक बनवण्यासाठी कढई गरम करून घेते. कढई छान गरम झाली की 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. मस्त चमचमीत कटदार अशी ही आमटी बनवून तयार होते. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आणि कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जास्ती अजिबात लालसर करायचा नाही आहे.
कांदा भाजतोय तोपर्यंत इथे मी आलं लसूणची पेस्ट बनवून घेते. घरी बनवलेली फ्रेश ताजी ताजी आपल्याला आलं लसूण पेस्ट यामध्ये वापरायची आहे, म्हणजे त्याची खमंग चव येते. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक टोमॅटो घातला आहे बारीक कट करून. आता टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो यामध्ये शक्यतो लाल आणि पिकलेला वापरायचा, म्हणजे तो यामध्ये लगेच मिक्स होतो, छान सॉफ्ट होतो लगेच. टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये फ्रेश बनवलेली आलं लसूण पेस्ट घालायची आणि हे देखील एखाद मिनिट यामध्ये परतून घ्यायचे. आलं लसूणचा फ्रेश फ्लेवर यामध्ये अप्रतिम असा येतो. आता हे सगळं छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालतीये, पाव छोटा चमचा यामध्ये हिंग घालायचं आहे आणि हे दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे सगळं मी पूर्णपणे लो हीटवरती परतून घेतलं आहे, अजिबात करपून द्यायचं नाही आहे. हे सगळे मसाले छान आता परतून घेतल्यानंतर यामध्ये ओल्या खोबऱ्याची बनवलेली पेस्ट घालायची आहे. हे खोबरं आपल्याला लो हीटवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, या मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत. जसजसं शिजत जाईल तसतसं हे अजून दाटसर होईल. खोबरं मी इथे परतून घेतलं आहे, याचा कलर देखील बदलला आहे आणि हे परतून घेतल्यामुळे त्यातलं पाणी देखील कमी झालं आहे. आता यामध्ये 3 चमचे मी कांदा लसूण मसाला घालते. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. आता हे तिखट देखील याला छान तेल सुटेपर्यंत यामध्ये मी परतून घेते. हे देखील आपल्याला पूर्ण लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. हा मसाला अजिबात करपून द्यायचा नाही, नाहीतर आमटीची पूर्ण चव बदलते. आता यामध्ये मी बारीक कट केलेली कोथिंबीर घालते. मसाल्यांना छान असं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. भाजून वगैरे मी बेसन घेत नाही आहे, डायरेक्ट तसंच बेसन घालते आणि या मसाल्यामध्येच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. 2 छोटे पोह्याचे चमचे असतात ना, ते 2 चमचे मी यामध्ये बेसन घालते. बेसन यामध्ये 2 मिनिटे पूर्ण लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. बेसन व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. हवं तर तुम्ही बाजूला बेसन भाजून देखील यामध्ये घालू शकता, पण यामध्ये व्यवस्थित भाजलं जातं, त्यामुळे डायरेक्ट मी यामध्येच घातलं आहे. बेसन एकदम छान असं इथे भाजलं आहे. यामध्ये आता मी गरम पाणी घातलं आहे. यामध्ये आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. बेसन जर व्यवस्थित भाजलं नसेल तर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे बेसन व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. आणि गरम पाणी वापरायचं आहे म्हणजे यामध्ये बेसनच्या गुठळ्या होत नाही आणि आमटीला चव देखील छान येते आणि मस्त कटदार अशी आमटी बनवून तयार होते. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. गॅस मी मोठा ठेवलेला आहे कारण याला एक उकळी येईपर्यंत मस्त अशी आमटी दिसतीये.
आमटीला छान अशी उकळी आली आहे. आता मी याचा गॅस कमी करते आणि अगदी लो हीटवरती 7 ते 8 मिनिटे ही आमटी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून याला ढवळत राहायचं आहे, कारण हे ओतू जाऊ शकतं आणि हे ओतू गेलं तर याचा कट पूर्ण निघून जाईल. मस्त अशी आमटी 7 ते 8 मिनिटे मी ही शिजवून घेतली आहे. आता ही मस्त अशी आमटी तयार झाली आहे. मी इथे तुम्हाला अजून एक टीप सांगते. यामध्ये मी अर्धा ग्लास थंड म्हणजे नॉर्मल पाणी घातलेलं आहे. जर या आमटीला तुमच्या कट आला नसेल तर ही टीप तुम्ही ट्राय करून बघा. ही टीप मला आचारी मामांच्याकडून मिळालेली आहे. जर आमटीला कट नसेल तर त्यामध्ये थोडंसं मधोमध थंड पाणी घालायचं, म्हणजे त्या आमटीमध्ये जो काही कट असेल तो वरती येतो. आणि आता मी थोडासा याचा गॅस मोठा केला आहे. थोडंसं गरम झालं की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता काय हे उकळून घेण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि ही आमटी थंड झाल्यानंतर अजून याला मस्त असा कट येतो. बारीक कट केलेली मी कोथिंबीर घातली आहे. अप्रतिम अशी आमटी ही तयार आहे. पिण्यासाठी एक नंबर लागते. लहानपणापासून मी ही आमटी खाल्लेली आहे. ही माझ्या तर आवडीची आहे आणि तुम्ही जर ही बनवली नसेल तर एकदा बनवून बघा, तुमच्या देखील ही आमटी नक्कीच आवडीची होईल. इथे आपला जिरा राईस तयार आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर घालतीये. सांगली जिल्ह्यामध्ये आवर्जून ही आमटी पंक्तीमध्ये बनवली जाते. तुम्ही कुठले आहात मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे ही आमटी बनवली जाते का हे देखील मला कमेंट करून सांगा. पंक्तीमध्ये असतो अगदी तसाच गिजगा असा हा जिरा राईस तयार आहे. थंड झाल्यानंतर इथे आपण पाहताय मस्त असा याला कट आलाय. पिण्यासाठी तुम्ही ही एकदा आमटी नक्की बनवून बघा. आजचा हा आपला गावाकडच्या पंक्तीतला शेक भाताचा मेनू तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. तुम्ही देखील नक्की बनवून बघा. परत भेटू अशाच एका मस्त चमचमीत आणि नवीन recipe मध्ये. धन्यवाद.